मिरज कागवाड राज्य महामार्गावर म्हैसाळ चेकपोस्टजवळ स्थिर सर्वेक्षण पथक आणि मिरज ग्रामीण पोलिसांनी कारवाई करत 16,50,000 रुपयांचा गुटखा, गाडी आणि मोबाईल असा मुद्देमाल जप्त केला. बुधवारी दुपारच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणी वाहन चालक सोहेल शेख वय 28, राहणार सांगली याला मिरज ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये, कायदा आणि सुव्यवस्था राहावी या हेतूनं शासनानं सीमारेषेवर चेकपोस्ट उभे केले आहेत. बुधवारी दुपारी पिकअप गाडी क्रमांक MH 10 CR 0641 गुटखा घेऊन कर्नाटकातून मिरजकडे येत होती. यावेळी कर्नाटक बसच्या आडून ही गाडी पास होत होती. यावेळी पोलीस नाईक प्रवीण कांबळे आणि पोलीस शिपाई अधिक शेजाळ, पोलीस उपनिरीक्षक पूनम मगदूम यांनी शंका आल्याने गाडी अडवली आणि तपासणी केली असता त्यांना जवळपास 11,60,000 रुपये किमतीचा गुटखा सापडला. स्थिर सर्वेक्षण पथकाचे पथक प्रमुख महेश कुमार लांडे, सुनील कोरे, राकेश शिंदे, राजू पाटील यांच्या उपस्थितीत ही कारवाई करण्यात आली. मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. यावेळी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे विकास भोसले, भारत पवार यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.
2024च्या अनुषंगाने म्हैसाळ तसेच शिंदेवाडी येथे आंतरराज्य चेकपोस्ट आणि तसेच SST पथक कार्यान्वित आहे. या पथकाच्या कामगिरीमध्ये अवैध गुटख्याची वाहतूक, अवैध दारू वाहतूक किंवा रोकड याची तपासणी केली जाते. आज रोजी पथक प्रमुख लांडे साहेब आणि इथे पोलीसच्या पथक प्रमुख महिला पोलीस निरीक्षक मगदूम मॅडम, सेजाळ मॅडम, सेजाळ लोखंडे आणि SST पथकाचे सर्व सदस्य यांनी अवैध वाहतूक करणारा टेम्पो जो बसच्या आडून जात होता त्याला व्यवस्थितपणे थांबवून त्याची कसून तपासणी केली असता त्यामध्ये 16.5 लाख रुपयाचा गुटखा आणि अन्य साहित्य जप्त करण्यात आलेले आहे. ही कामगिरी अशीच चालू राहणार आहे आणि सदरची कामगिरी माननीय जिल्हाधिकारी, विभागाधिकारी तसेच पोलीस अधीक्षक पुणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.